नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंबनेल पाहून तुम्ही म्हणाल कुरमुऱ्यामध्ये दही टाकून ही कुठली रेसिपी, पण आजपर्यंत जर तुमचे कुरमुरे नरम झाले असतील तर ह्याच्यापुढे कधीच वाया जाणार नाही आवर्जून तुम्ही ही रेसिपी करणार. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना दोन वाटी इतके कुरमुरे घेतलेत. बरेच जण ह्याला कुरमुरे म्हणतात, मुरमुरे म्हणतात. आता हे सादाळलेले आहेत म्हणजेच की नरम झालेत. तर हे असेच कुरमुरे कुठेतरी कोपऱ्याला पडून राहण्याऐवजी आज त्याच्यापासून आपण रेसिपी करत आहोत, म्हणजेच की अगदी बनवता फस्त होणार. आता काय केलं आहे, दोन वाटी इतकं आपण कुरमुरे घेतले होते, त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं घट्ट दही घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं ओलं खोबरं, ह्याच्या पाठीमागचा ब्राऊन भाग असतो तो काढून ना मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. बघा अगदी तुम्ही खोबरं खाऊन वापरलात तरीसुद्धा चालेल आणि जरी ओलं खोबरं नसेल तरीसुद्धा चालेल. फक्त कुरमुऱ्यामध्ये दही घालून तुम्हाला मिसळून घ्यायचं आहे. आता बघा कुरमुऱ्यामध्ये आपण जे दही घातलं होतं का नाही ते सर्व छान प्रकारे मिसळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला रवा. तर एक वाटी ना इतका बारीक रवा वापरलेला आहे, अगदी मोठा रवा असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहे. एकूण किती लागलं ना पाणी ह्याचं प्रमाण तुम्हाला मी पुढे सांगते बरं का.
तुम्हाला रवा नसेल वापरायचा ना तर अगदी तीन ते चार तास तांदूळ भिजत घाला आणि मग ह्याच्याबरोबर वाटून घ्या. छान एकसारखं तुमचं बॅटर तयार होईल.
आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि ना एक दहा मिनटं भिजत ठेवूयात, म्हणजे कसा रवा फुलेल. तोपर्यंत ना आपण ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा ओलं खोबरं बारीक चकत्या केलेल्या अर्धी वाटी इतकं घेतलेलं आहे. फुटाणे डाळ अर्धी वाटी, चार इतक्या लसणाच्या कुड्या, चव छान लागे लागावी ह्याच्यासाठी अर्धा चमच दही घातलेला आहे, दोन हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. फुटाणे डाळीच्या ऐवजी शेंगदाणे घेतलात ना भाजून ह्याच्यावरची सालं काढून तरीसुद्धा चालेल. दही जर नसेल तर तिथं तुम्ही चिंचेचं बुटूक किंवा लिंबाचा रस घालू शकता, म्हणजे चटणी छान चटपटीत होईल. मिक्सरला सुरुवातीला का नाही भरड असं वाटून घेतलं आणि नंतर पाणी घालून ना जमेल तितकी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. ही चटणी वाटत असताना कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर ना चटणीचा रंग बदलला जातो. आता ही चटणी हॉटेलमध्ये मिळते बघा, अगदी तशी झाली बरं का. जरी तुम्हाला ही घट्ट वाटत असेल तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालणार आहोत आणि जरा पातळ चटणी करणार आहोत. बघा तयार चटणी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली, कारण आपण ह्याला फोडणी देणार आहोत का नाही म्हणून. बघा इतपत ही चटणी पातळ करून घेतली. आता ह्याला फोडणी देऊया. त्याच्यासाठी फोडणी पत्रामध्ये बघा चार चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ना अर्धा चमच इतकी मोहरी, अर्धा चमच जिरे घातले, काही कढीपत्त्याची पानं आणि एक लाल मिरची मोडून घातली. ही आपली फोडणी छान प्रकारे बघा तडतडली की चटणीवरती घालून घ्यायची आणि सर्व मिसळून घेऊयात. बघा आपण हॉटेलमध्ये अगदी इडली डोसा ह्याच्यासोबत खातो बघा, खोबऱ्याची चटणी अगदी तशीच दिसते बघा. तुम्ही इडलीसोबत किंवा डोसे आप्पे ह्यांच्यासोबत ही चटणी खाऊ शकता. खोबऱ्याची खूप छान चविष्ट झाली बरं का. आपली ही तयार चटणी बाजूला ठेवूयात.
आता दहा मिनटं बघा हे ना छान प्रकारे भिजलेलं आहे. म्हणजे आपले जे मुरमुरे होते का नाही ते सुद्धा नरम झालेत आणि रवासुद्धा फुललेला आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मस्त आपण हे वाटून घेणार आहोत. आता हे खूप घट्ट आहे की नाही, मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालावे लागेल. तर आणखीन एक वाटी इतकं आपण पाणी घालणार आहोत. एकूण अगोदर एक वाटी आणि नंतर एक वाटी, दोन वाटी इतकं पाणी लागलेलं आहे बरं का. आता ना पाण्याचं प्रमाण हे रव्यावरती अवलंबून आहे. जर तुमचा रवा जुना असेल तर पाणी जास्तीचं लागतं, रवा नवीन असेल तर पाणी कमी लागतं. मिक्सरला एकदा छान प्रकारे फिरवून घेतलं, पण भरड असं आहे बघा, स्मूथ असं हे बॅटर झालेलं नाही. मग आणखीन एकदा मिक्सरला छान स्मूथ होईपर्यंत आपण वाटून घेऊयात. बघा आपण इडलीचं डोशाचं बॅटर कसं करतो का नाही, अगदी तसं झालेलं आहे बघा. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत कुरमुऱ्याचे डोसे किंवा तुम्ही ह्याला आंबोळी म्हणू शकता. बघा बॅटर आपलं तयार एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ, साधारण एक अर्धा चमच इतकं मीठ घालून छान प्रकारे मिसळून घेतलं. आपली आंबोळी किंवा हा डोसा छान जाळीदार व्हावा, मऊसूत व्हावा ह्याच्यासाठी ना एक छोटा चिमूटभर इतका सोडा घालून ना छान प्रकारे फेटून घेतलं आहे. तुम्हाला जर सोडा नसेल घालायचा, नाही वापरला तर चालेल, फक्त हे दोन तास असंच भिजत ठेवा. हे पीठ छान प्रकारे आंबलं की मग तुम्ही ह्याचे डोसे करू शकता किंवा सोड्याच्या ऐवजी थोडासाच इनो वापरलात आणि मिसळून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा बॅटरच्या वरती छान प्रकारे जाळी किंवा फेसाळल्यासारखं हे बॅटर तुम्हाला दिसत असेल.
आता ह्याच मिश्रणापासून आपण आंबोळी कशी करायची ते पाहूयात. तर गॅसवरती पॅन ठेवून छान गरम करून घेतला आहे, थोडंसंच तेल लावून घेतलं आहे बघा. आणि मध्यभागी ना हे बॅटर एक पळीभर इतकंच घालायचं, ह्याला काहीच आपल्याला पसरवायचं वगैरे नाही. बघा छान जाळी यायला लागली ह्या आंबोळीला आपल्या. आता गॅस बारीक ठेवून ही आंबोळी छान शेकून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही अर्धा मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवलात तरीसुद्धा चालेल. बघा वरली बाजू पूर्णपणे सुकले आणि खालूनसुद्धा आंबोळीला छान प्रकारे रंग आलाय. आता आपण ही आंबोळी खाली काढून घेऊया.
तुमच्याकडे जर लोणी असेल तर इथं वापरू शकता, बटर वापरू शकता, तूप वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा आता ज्यावेळेस इथं मी काढते त्यावेळेसच तुम्हाला अंदाज आला असेल.
अगदी कशी मऊ लुसलुशीत छान जाळीदार ही आपली आंबोळी तयार झाली. आता आणखीन एक घालून दाखवते बरे का तुम्हाला आंबोळी. तव्याला छान प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि जितकी तुम्हाला आंबोळी मोठी हवी तितकं मिश्रण घालून असं हलकंसं पसरून घ्यायचं. तसं बघायला गेलं तर आंबोळी बघा जरा जाडच असते, मग ती मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार होते. आता बघू शकता ह्या आंबोळीला सुद्धा छान जाळी आलेली आहे बघा. तुम्ही जर इथं लोणी वापरला ना तर तुमचा लोणी स्पंज डोसा होणार बरं का. अगोदरची आंबोळी बघा एकाच बाजूने शेकून घेतली, आता दुसरी ही आंबोळी का नाही दोन्ही बाजूने शेकून घेते. तुम्हाला हवी तशी तुम्ही शेकून घेऊ शकता. बघा आहे की नाही मग एकदम सोपी पद्धत. मनात येईल तेव्हा तुम्ही आंबोळी किंवा कुरकुरीत डोसा ह्याच बॅटरपासून करू शकता.
आता ह्याच बॅटरपासून ना जर तुम्हाला डोसा करायचा असेल जो की कुरकुरीत क्रिस्पी असतो बघा, आता तो कसा करायचा सांगू का?
पॅनवरती थंड पाणी शिंपडून ना पॅन आपला पुसून घ्यायचा आहे, म्हणजे पॅनला जो तेलकटपणा असतो ना तो निघून जातो. त्याच्यामुळे आपण ज्यावेळी डोसा घालतो ना तो पळीला आपल्या चिटकून येत नाही, छान एकसारखा डोसा परता पसरता येतो. बघा सेम मध्यभागी बॅटर घालायचं आणि एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे अशी गोल गोल आपल्याला पळी फिरवून घ्यायची आहे. डोस्याचा शेवट करूनच आपल्याला पळी उचलायची आहे एकदा तव्यावर ठेवली की. बघा कडेने ना थोडंसंच मी तेल सोडून घेतलं आहे. तवा जरा असा सगळीकडे आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा आपला डोसा का नाही सगळीकडे छान एकसारखा भाजला जातो आणि मस्त कुरकुरीत होतो. तुम्हाला जितका पातळ हवा आहे तितका तुम्ही डोसा करू शकता. आता इथं माझा तवा जो आहे तो छोटा होता म्हणून इथं आपल्याला हा डोसा पण छोटा झाला आहे. आता रंग बघा, वाव, मस्त अगदी सोनेरी आलेला आहे. आणि आता ह्या डोशाचा ना तुम्हाला आवाजसुद्धा ऐकून दाखवते बघा. बघा आहे की नाही छान कुरकुरीत अगदी क्रिस्पी झालेला आहे मस्त. डोसा म्हटलं की सगळ्यांना आवडतो, पण डोसा करायचा म्हटलं की डाळ तांदूळ तुम्हाला भिजत घालावे लागते. पण आपण बघा अगोदर कुठलीच पूर्वतयारी केली नाही.
रोजचा सकाळचा नाश्ता असो किंवा रोज रोज जेवणामध्ये आपण चपाती भाकरी खातो, मग संध्याकाळी काही ते हलकं फुलकं खायचं असतं ना, त्यावेळेस तुम्ही ही आंबोळी किंवा तुम्ही हा डोसा करू शकता. मला बघा आता इथं जे लाडू दिसतात ना ते जवसाचे म्हणजेच की अळशीचे आहेत. थंडीमध्ये ना हे लाडू खाण्याचे खूप असे फायदे आहेत बरं का. खास करून स्त्रियाची केस गळतीपासून ते पायांच्या नखापर्यंत ह्याचा फायदा होतो. ह्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, पाहू शकता.
आता बघा डोश्याचा जर तुम्ही आवाज ऐकलाच, आता ही परफेक्ट हॉटेल स्टाईल चटणी कशी करायची हे सुद्धा आपण पाहिली. अगदी तुम्ही ह्या डोशांसोबत ना बटाट्याचा मसालासुद्धा करू शकता, म्हणजे अगदी मस्त तुमचा मसाला डोसा होईल. अगदी तुम्ही झटपट असा ह्या चटणीसोबत जरी डोसा खालात ना तरीसुद्धा छान लागतो.
तुम्ही डोसा तर बघितला छान किती कुरकुरीत क्रिस्पी झाला आहे. आता आंबोळी बघा अगदी मऊ लुसलुशीत छान जाळीदार झाले बरं का. घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी पाच ते सहा इतक्या आपल्या आंबोळ्या ह्या तयार होतात. तर बघायला गेलं तर आंबोळी करायचं म्हटलं तर आपण आदल्या दिवशी डाळ तांदूळ भिजत घालतो, संध्याकाळी मिक्सरला लावतो आणि दुसऱ्या दिवशी कुठेतरी तयार होते. त्याच महिला बघा जॉबला जातात, मग त्यांच्याकडे तितकासा वेळ नसतो डाळ तांदूळ भिजत घालून वाटून मग कुठेतरी आंबोळी तयार होणार. ही आंबोळी बघा अगदी आयत्या वेळेस तयार होते. आपण साधारण कुरमुरे वापरून आंबोळी केली, तुम्ही अगदी रव्याची सुद्धा करू शकता. ह्या आंबोळीसोबत खाण्यासाठी तुम्ही बटाट्याचा मसाला केला तर आणखीन छान लागते, पण चटणीसोबत सुद्धा खूप भारी लागते.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.